म्हणतो त्याच प्लॅनिंग मध्ये मी बसवतो. माझ्याकडे, या देवाकडे एक सुंदर प्लॅनिंग मनुष्य जातीसाठी आहे. हालेलुया. मग किती जणांना त्या प्लॅनिंग मध्ये बसायचे, ते योजनेमध्ये यायचंय. हालेलुया. देव आपल्याला सुंदर बनवल, चांगलं बनवल. हालेलुया. म्हणून आपण काय केलं पाहिजे? त्या विश्वासाची पारख आपण केलं पाहिजे. जर आपल्याला चमत्कार घ्यायचा आहे तर आपण त्या विश्वासाचा निर्माण करावा लागेल. विश्वास निर्माण करण्यासाठी आपल्याला जसं एखादं घर बांधण्यासाठी आपल्याला कळतं समोर इटाची गरज असते, वाळूची गरज असते, सिमेंटाची गरज असते, खडीची गरज असते, लेबरची गरज असते, पाण्याची गरज असते. किती गरज आहेत घर बांधण्यासाठी. हालेलुया. जो घर बांधतो त्याला कळतो लेबरचा पगार, आता घर झालं पुन्हा फडच्याचे काम, पुन्हा कलरचे काम, पुन्हा लाइटिंगचे काम, बघून बघून चक्कर येते लिस्ट करून ह्याचं द्यायचं का त्याचं द्यायचं. म्हणजे विश्वास निर्माण करण्यासाठी, विश्वास बनवण्यासाठी एवढं आपल्याकडं साहित्य मटेरियल पाहिजे तरच आपला विश्वास निर्माण होईल. जर आपल्याकडं बँकेत 1 रुपया नाही आणि आपण घर बांधायला जर निघालो तर घर बांधणं होईल का? जर बँकेतच पैसे नाहीत तर मग घर बांधायचंच कशाला? जसं आहे तसंच राहू द्या. एखाद्यानं तसंच केलं, काय केलं, पैसा तर काहीच नाही, जे होतं ते बी घर पाडून टाकलं, आम्हाला घर बांधायचे म्हणून सगळं पाडून सपाट केलं, खुल्यावर आली ती भांडे उघडे पत्रे फित्रे लावून चांगलं घर होतं ते पाडून, पण बँकेत पैसाच नाही तर बांधणार कसा? लोक विचारायले घर बांधकाम कधी चालू करणार करणार करणार, काहीच नाही, बजेटच नाही, तर तुम्ही पाडलं कशाला? जे होतं त्याच्यातच राहावा. म्हणजे आपण ज्यावेळेस प्रभूवर विश्वास ठेवतो, विश्वासाचा अर्थ काय आहे? विश्वास म्हणजे सगळ्या गोष्टीचा त्याग. लक्ष देऊन ऐका मी काय सांगत आहे. विश्वास ठेवणं म्हणजे असं नाही की साधारण वरच्या मनानं. विश्वासाचा अर्थ काय आहे? जसं एखादं घर बांधतो त्याला लागणारं जे फाउंडेशन असतं, लागणारं मटेरियल असतं, त्या सगळा हिशोब करून आपण ते घर बांधायचं प्लॅनिंग करतो आणि मग त्या क्षेत्रात उतरतो की आम्हाला घर बांधायचं. तसं विश्वासाचा आहे. विश्वास ठेवणं म्हणजे जगातल्या सगळ्या गोष्टीचा त्याग. ते आपल्याला आवडणाऱ्या गोष्टी असतील, आपले मित्र असतील, आपले व्यसन असतील, वाईट सवयी असतील, त्या सोडण्याचा त्याग असला पाहिजे ना आपल्यामध्ये. सोडणं होईल का आपल्याला? घर तर बांधायचे, ईश्वर आमचा विश्वास आहे, स्वर्गात बी जायचे, पण जगातल्या गोष्टी सोडायच्या नाहीत, संसारातल्या परंपरा सोडायच्या नाहीत, रीतिरिवाज सोडायच्या नाहीत, मित्र सोडू वाटत नाही. जर ह्या गोष्टी सोडायची लायकी नसेल तर आपलं घर कधीच बांधणार नाही. म्हणजे आपल्या बँकेमध्ये पैसाच नाही आणि आपण घर बांधायला निघालो. तसं विश्वास जर आपल्याकडे असेल तर आपण प्रत्येक असाध्य गोष्टीला आपण निर्माण करू शकतो. जसं 12 वर्षाची रक्तस्राव झालेली स्त्री, डॉक्टर थकून गेले, डॉक्टर थकून गेले, वैद्य थकून गेले. त्यावेळेस एवढे मोठे काही मशिनी नव्हत्या. सगळा इलाज करून थकली, पैसा घालून थकली, डॉक्टरने हात वरी केलं पण ते ब्लड काही थांबत नव्हतं. 12 वर्षापासून अशक्त झाली वाहून वाहून, आणि तिनं विश्वासाचा निर्माण केलेला आहे. कुणी तर तिला सांगितलं की प्रभू येशू आहे, चमत्कार करतो. तो विश्वास वाढवून वाढवून एक दिवशी तिला कळालं की या शहरामध्ये प्रभू येशू आलेला आहे. ती कुणाची वाट बघितली नाही, म्हटली नाही की प्रभू येशूला माझ्याकडून बोलवा. ते लंगडत खुपत जसं जसं तिला चालता येतं त्या परिस्थितीमध्ये ती प्रभू येशूकडे येऊन असं काही बोलली नाही. बायबलमध्ये सांगते की फक्त त्याच्या गोंड्याला शिवली. आणि प्रभू मला काही तर माझ्यामधून निघालंय, कोण आहे तो या गर्दीमध्ये? माझ्यामधून सामर्थ्य निघालेलं आहे आणि कुणी तर नीट झालेलं आहे, कोण आहे? आता तिथं हजारो मध्ये लोक होते, हजारो मध्ये गर्दी होती, एकमेकाला धक्के देत येशूला चालायला रस्ता नाही, येशूला बघण्यासाठी लोक. आणि तेवढ्यामधून येशू म्हणते कुणी तर आहे की ज्यानं मला विश्वासानं स्पर्श केलेला आहे आणि माझ्यामधून सामर्थ्य गेलेलं आहे आणि तो नीट झालेला आहे, कोण आहे? ज्या दिवशी तिला कळालं ती लगेच ते तेवढे लाजली नाही, तेवढ्या शिष्यांच्या समोर, लोकांच्या समोर, पब्लिकच्या समोर येऊन म्हटले, प्रभू ते मी आहे, 12 वर्षापासून माझा हा प्रॉब्लेम होता आणि मी तुझ्या फक्त विश्वासानं गोंड्याला शिवले, मी बरे झालेले आहे. देव म्हणला, मुली जा, तू बरे झालेली आहेस तुझ्या विश्वासानं. हालेलुया. मी का सांगत आहे तुम्हाला, विश्वास निर्माण करावा लागतो. घरी बसून नसतो विश्वास. दे रे हाली पलंगावरी, नुसतं घरीच बसून नसतो, इथं यावं लागतं. विश्वास वाढण्यानं मागच्या रविवारी सांगितलं, विश्वास कशानं वाढतो? नुसतं बायबल घेऊन उशाला ठेवून काही काही लोक उशाखाली घालतात बघा, ते कधी वाचत बी नाही, तर कधी खोलून बघत नाही. मग ते मार्क लूक येशूनं काय केले वाचा येत आहे, नुसतं उशाखाली आहे. आमच्या शेजारी एक माणूस होता, कधीच त्यानं बायबल वाचलं नाही, पण नित्य नियमानं बायबल त्याच्या जवळ असायचं. झोपताना तर उशाखालीच असायचं, भूत येत नाहीत म्हणून. पण कधीच त्या माणसानं तो बायबल वाचला नाही, त्याच्यात आज्ञेचं पालन केलं नाही. दारू पेलेला बी असायचा, पण उशाखाली बायबल असायचं. मेला तो. वाचू शकलं का ते बायबल त्याला? सांगण्याचं तात्पर्य का आहे, जर ते बायबल उशाखाली न ठेवता आपल्या हृदयामध्ये जर ठेवला असता तर आज तो जिवंत असता.
Amen.
तसं लोकांचं आहे, देरे हाली पलंगावरी. आपल्याला विश्वास निर्माण करावा लागतो. जर एखादं घर बांधायचं असेल त्याला लागणारे साहित्य कुठून आणायचं, कसं आणायचं हे आपल्याला माहिती असतं. तसं आपण ईश्वर विश्वास ठेवला, आपण चंगाई कसं घ्यायचं, चमत्कार कसा घ्यायचा, कसं विश्वास ठेवायचा. जसं आईनं सांगितले, आता काय म्हणल्या, माझा विश्वास होता, सरनं सांगितले की तेल देऊन मी प्रार्थना केली, देवा नीट केलं, ते देवाला नीट केलं ते.
तुमचा जसा विश्वास आहे, तुम्ही जसं प्रार्थना करून म्हणताल की ते बाबा फक्त घरीच बसून नाही, ते असं म्हणलं ना आता मी नीट झाले, आता बसते घरी, आता कशाला जाऊ, असं म्हणल्या नाही. त्यांचा विश्वास निर्माण करायचा आहे. ईश्वर ते घर बांधत आहेत, ईश्वर ते रचल्या जात आहेत. हालेलुया. काही लोक चमत्कार घेतात आणि घरीच बसतात. हालेलुया. विश्वासाचा निर्माण करा. विश्वास जो आहे लगेच भेटत नाही, लगेच सापडत नाही, त्याला निर्माण करायला वेळ लागतो. एखादं जर घर बांधायचं असेल चांगलं तर त्याला वर्ष वर्ष लागतं. पूर्ण तयार होऊन त्याच्यामध्ये प्रवेश करण्यासाठी एक एक वर्ष लागतो. तेव्हा जाऊन आपण कलर बिलर जाऊन मग आपण म्हणतो आता वास्तुशांती ठेवू, कार्यक्रम ठेवू आणि मग प्रवेश करू. किती वर्ष लागतात? छोटे मोठे कामं असतात, एक वर्ष लागतं. मी सांगण्याचं तात्पर्य की एक आठवडा दोन आठवडा चर्चला आला म्हणजे काही विश्वास निर्माण होत नाही. आता बघा, चमत्कार झालेले लोक एकाच दोन आठवडे आले की गायब झाले. देवानं नीट पण केलं इथलं. हालेलुया. इथं बसणारे चमत्कार केला त्याच दिवशी देवानं नीट केलं. मी मागं सांगितलं होतं चमत्कार देव करल, पण त्याला पचवता आलं पाहिजे, टिकवता आलं पाहिजे. नुसतं चमत्काराच्या मागे जर गेलो तर आपण फसणार. देव चमत्कार करायला लाजत नाही. या देवाचा हात तोकडा झालेला नाही. देवाला वाटतं की माझे लेकरं असं आजारामध्ये राहू नये. पण ते म्हणतात ना, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच. किती बी नीट करा, किती बी चांगलं करा, परत त्या घाणीमध्ये जातं. डुकराची एक सवय असते, बायबलमध्ये दिलेलं आहे. डुकर कुठं जातं? किती बी एका व्यक्तीनं डुकर आणलं, त्याला चांगलं साबण लावून शॅम्पू लावून धुवलं. आता वाटलं त्याला की आता मी थोडं कुठलं सोडतो, आता स्वच्छ केलंय, नीट केलंय. परत जरा बाहेरून दुपारून आला, बघतो तर डुकर कुठं आहे? तर संडासच्या नाल्यामध्ये जाऊन झोपले. मालकाने विचार केला की चांगला आहे, पांढरं शुभ्र डुक्कर आहे, त्याला धुतो, घाण काढतो, चांगल्याला डाळ खाऊ घालतो, चांगलं मका खाऊ घालतो, चांगले चांगले पदार्थ. पण त्याची जात कुठं आहे? त्याला चांगलं धुवून शॅम्पून धुवलं, त्याला मालकाला वाटलं की चांगलं फिरल, चांगल्या जागेत झोपल. पोतं सुद्धा आतरून ठेवलं होतं की इथं झोपल म्हणून. पण त्या पोत्यावर न झोपता तो कुठं जाऊन झोपला? त्या घाणीत, गुवामध्ये, दलदलीमध्ये. असं माणसाची जात आहे. चमत्कार घेतो आणि परत कुठं जाऊन झोपतो? त्या गुवामध्ये, त्या घाणीमध्ये. अशा प्रकारचे विश्वासू आहेत. चमत्कार घेतला तर तो टिकवता आला पाहिजे, पचवता आला पाहिजे की प्रभूनं मला नीट केलंय, मी आता त्या घाणीत जाणार नाही. ज्या घाणीतून आणून मला धुवून स्वच्छ केले, मी परत त्या व्यसनामध्ये, परत त्या व्यभिचारामध्ये, त्या लपडेबाजीमध्ये, व्यसनाच्या चुकीच्या कामाच्या बाबतीत मी जाणार नाही. जर मला एकदा धुवलंय तर परत मी घाण व्हायला जाणार नाही. हालेलुया. विश्वासाचा अर्थ तो आहे. विश्वास म्हणजे धुणं, त्याचा निर्माण करा.
विश्वास वचन ऐकून ऐकून वाढतो, एकदमच वाढत नाही. विश्वास वचन ऐकून ऐकून वाढतो. जसं जसं आपण येतो, ऐकतो ऐकतो ऐकतो, आपल्या नसामध्ये, डोक्यामध्ये, कानामध्ये, एकदम विचारामध्ये आपल्या वचन भरले जातात. आणि आपल्या बोलताना सुद्धा आता कधी कधी फोन येतात आमच्या सोयऱ्यांचे, कुठले पण येतात, ती काही देवात नसते, मग ते कधी कधी असं काहीतरी बोलतात आणि आमच्या मुखातून हालेलुया, प्रेज लॉर्ड येतं. आता त्या व्यक्तीला माहीतच नाही प्रेज लॉर्ड का आहे. नातेवाईकाचेच येतात, कधी कधी काही चांगल्या गोष्टी सांगतात, असं झालं तसं झालं, पण आम्हाला सवय काय झालेली आहे, प्रेज लॉर्ड. आमच्या तोंडात हे भरलंय, काय भरलंय? प्रेज लॉर्ड, आमेन, हालेलुया. समोरचं सांगते असं झालं तसं झालं. आता आपल्याला सवय हे झालेली आहे आमेन हालेलुया म्हणायची, आमच्या तोंडातून तेच येतं. आता ते समोरचा व्यक्ती कन्फ्युज होते की आमेन हालेलुया का म्हणलं.